तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
पवनी किल्ल्यालगतचे अतिक्रमण हटवण्याची कारवाई तात्पुरती स्थगित. भंडारा जिल्ह्यातील पवनी गडकिल्ल्यावरील अतिक्रमण हटवण्याच्या शासन निर्णयाच्या विरोधात गेल्या काही महिन्यांपासून संघर्ष करणाऱ्या पवनी नागरिक संघर्ष समितीला मोठे यश मिळाले आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांनी नागरिकांच्या मूलभूत अधिकारांचा विचार करून सहानुभूतीपूर्वक निर्णय घेत तालुकास्तरीय समितीला अतिक्रमण विषयक कारवाई तात्पुरती स्थगित ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. या निर्णयामुळे संपूर्ण पवनी शहरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. वीस जानेवारी रोजी महाराष्ट्राच्या शासनाच्या पर्यटन विभागाने पवनी गडकिल्ल्यावरून अतिक्रमण हटवण्याचे आदेश दिले होते. या प्रकरणी स्थानिक संघर्ष समितीच्या नागरिकांनी पाठपुरावा करून हे अतिक्रमण उठविण्याविरोधात मोहीम सुरू केली होती. समितीच्या या मोहिमेला यश येऊन शासनाने येथील अतिक्रमण हटवण्याची मोहीम तूर्तास स्थगित केली आहे. M C N news मराठीकरिता मनोज चिचघरे, भंडारा.
तर आमच्या पवनीवासियांना ना- चे दुर्दैव आहे की सगळ्यात पहिले आम्हाला सुखसुविधेसाठी झगडावं लागतं. काही काळा पहिले आम्ही लोकांनी आमच्या म्हणजे इतक्या सगळ्यात जुनी नगर परिषद असून सुद्धा, अंग्रेजाच्या काळात स्थापित झालेली जुनी नगर परिषद असून सुद्धा आमच्या गावाला उपजिल्हा रुग्णालय नव्हतं. त्याच्यासाठी आम्ही पवनी नागरिक संघर्ष समितीने म्हणजे आत्मदहनाचा इशारा देपर्यंत म्हणजे मजबूर करतो प्रशासन आम्हाला, शासन आम्हाला मजबूर करतो की तुमच्या सुखसुविधा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला आत्मदहनाचा, सरांनी जसं सांगितलं माझ्या सहकार्याने की ना आम्हाला आत्मदहन पण करावं लागेल, पण का म्हणजे तुम्ही आम्हाला मृत्युमुखीपर्यंत नेता आमच्या सु आता त्यावेळेला ठीक आहे की आम्हाला सुखसुविधा पाहिजे होत्या म्हणून तुम्ही आम्हाला आत्मदहनाचा इशारा देण्यापर्यंत आम्हाला जावं लागलं. दिल्ली सुखसुविधा दिली, ते कोणत्या काळी कंप्लीट होईल तर ते प्रशासनाला आणि शासनालाच माहीत. त्याच्यानंतर आज ज्या सुखसुविधा तुम्ही दिलेल्या आहे, नगर परिषदच्या थ्रू दिलेल्या आहे, इलेक्ट्रिक दिलेलं आहे, घरपट्टे दिलेलं आहे, सगळं घरकुल दिलेलं आहे, हे सर्व दिलेलं असून सुद्धा म्हणजे आमच्या सुखसुविधा, आमचं जीवन जगण्याचं साधन म्हणजे तिथे आमचा रोजगार आहे, शैक्षणिक संस्था आहे, पाण्याची टाकी आहे, इतकं सगळं सुखसुविधा ती देऊन ती आमच्याकडून हिरावून घेताय तुम्ही. आणि खऱ्या अर्थात म्हटलं तर विकास करायला पाहिजे, तर हा तर पूर्ण पवनीचा भकास करायला सुरुवात केलेली आहे आणि इतिहास जमा करायला सुरुवात केलेली आहे शासनाने आणि प्रशासनाने. आणि एक गोष्ट नमूद करते की आज आम्ही जो इशारा दिला होता की आम्हाला जनप्रतिनिधीला भेटायचं आहे, साहेबांना तर भेटायचंच होतं पण सोबत जनप्रतिनिधींना भेटायचं होतं. ज्या वेळेला वोट मागताना अर्ध्या रात्री येऊन म्हणजे त्या मतदाराच्या घरी भीती नाही त्या आमदार खासदार साहेबांना, आणि आज भीती आहे का? आज भीती आहे. आम्ही कोण आहोत? तेच मतदाता आहोत ना तुमचे, ज्यांना ज्यांना ज्यांनी मत देऊन तुम्हाला त्या ठिकाणी बसवलेलं आहे. आमची मागणी काय? एक भेट, एक भेट द्यायलाही पोलीस प्रशासन.